आपल्या अनेक सवयींमुळे आपल्या शरीरावर त्याचा गंभीर परिणाम होतो. उदाहरणार्थ वजन वाढणे. पण मित्रांनो, आपल्या सवयीमध्ये बदल केल्यास आणि एक्सरसाइजला सुरुवात केल्यास आपले वजन आटोक्यात राहण्यास मदत होते. पण मित्रांनो, जशी आपण आपल्या वजनाची काळजी घेतो तशी आपण आपल्या मेंदूची काळजी घेतो का? अशा बऱ्याच सवयी आहेत ज्यामुळे आपल्या मेंदूंवर त्याचा गंभीर परिणाम होतो. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गौरव हक्के. चला निघू या चॅनलवर मी तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. तर आज आपण जाणून घेऊया की आपण आपला मेंदू हेल्दी ठेवण्यासाठी नक्की काय करायला हवं. आपण झोपल्यानंतर आपला मेंदूला विश्रांती मिळते. याच काळात मेंदू नवीन पेशी तयार करत असतो. मात्र तुम्ही जर सात तासांपेक्षा कमी झोपलात तर नवीन पेशी तयार होत नाही. सोबतच झोपेच्या कमतरतेमुळे डिमेन्शिया आणि अल्झायमर अशा आजारांचा धोकाही उद्भवतो. त्यामुळे किमान सात ते आठ तासांची झोप घेणे आवश्यक आहे. तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार रात्रीची सलग सात ते आठ तासांची झोप घेणे हे केव्हाही उत्तमच. रात्रभर न जेवल्यामुळे आपल्याला दिवसभर काम करण्याची ऊर्जा सकाळच्या नाश्त्यामधून मिळते. पण मित्रांनो, आपल्यातील बरेच लोक सकाळचा नाश्ता स्किप करतात. असे केल्यामुळे तुमच्या शरीरातील साखरेचे प्रमाण कमी होते व त्यामुळे त्याचा परिणाम तुमच्या मेंदूवर होतो. खूप काळ तणावामुळे मेंदूच्या पेशी नष्ट होतात. तसेच मेंदूचा पुढचा भाग आकुंचन पावतो. त्यामुळे आपल्या स्मरणशक्ती आणि विचारशक्तीवर याचा गंभीर परिणाम होतो. तज्ज्ञांच्या मते जे लोक सतत कामाच्या कामात व्यग्र असतात आणि कुठल्याच कामाला नाही म्हणू शकत नाही, अशा लोकांना ताणतणाव जास्त सहन करावा लागतो. तुम्हाला किती फोन नंबर लक्षात राहतात आणि किती पत्ते, संदर्भ तुम्हाला अगदी तोंडपाठ आहेत? हातात फोन तसेच गुगल असल्यामुळे आपण कोणत्याही गोष्टी लक्षात ठेवण्याचे कष्टच करत नाही. पण मित्रांनो, आपली स्मरणशक्ती दिवसागणिक कमी कमी होत आहे. त्यामुळे मेंदूला ताजे तवाने ठेवण्यासाठी इंटरनेटचा वापर कमी आणि आपल्या बुद्धीचा वापर जास्त करा. मोठ्या आवाजात गाणी ऐकणे किंवा मोठ्या गोंगाटात जास्त वेळ राहिल्यामुळे आपली ऐकण्याची क्षमता कमी होते. श्रवणशक्ती कमी झाल्यामुळे त्याचा थेट परिणाम आपल्या मेंदूवर होतो. परिणामी अभ्यास करणे किंवा लक्ष केंद्रित करणे या गोष्टींवर आपल्याला खूप त्रास होतो. मुळात ह्या गोष्टी आपल्याला सहजा करणे शक्य होत नाही. त्यामुळे हेडफोन असो किंवा साऊंडवर गाणी ऐकणे असो, गाणी कमी आवाजात ऐकणे हे केव्हाही बरेच. लोकांमध्ये मिसळणे किंवा लोकांशी गप्पा करणे हे मेंदूच्या आरोग्यासाठी चांगलेच आहे.
सतत एकटे राहणे हे मेंदूची पुरेशी झोप न झाल्या इतकेच वाईट परिणाम करते. त्यामुळे आपले नातेवाईक तसेच आपले मित्रमैत्रिणी यांच्यामध्ये मिक्स होणे केव्हाही चांगलेच. यामुळे मेंदू आपला ताजातवाना राहतो. नकारात्मक विचारामुळे एकीकडे तणाव, नैराश्य निर्माण होते. म्हणूनच नकारात्मक विचार हे तातडीने थांबवणे गरजेचे आहे. असं वारंवार केल्यामुळे तुम्हाला त्याची सवय होईल. तुम्हाला एकट्याने हे शक्य नसल्यास मानसोपचार तज्ज्ञांचा तुम्ही सल्ला घेऊ शकता. तसेच जे लोक तुमची एनर्जी डाऊन करतात त्या लोकांपासून तुम्ही एक सुरक्षित अंतर ठेवण्याचा प्रयत्न करा. जिथे जास्त सूर्यप्रकाश किंवा हवेची हालचाल होत नाही अशा वातावरणामुळे मेंदूवर मोठा दबाव निर्माण होतो. कारण सूर्यकिरणा सूर्यकिरणाचा संपर्क आपल्या मेंदूसाठी खूप आवश्यक आहे, नाहीतर आपल्याला नैराश्याची समस्या उद्भवू शकते. त्यामुळे रोज सकाळी कोवळ्या उन्हात आपण जायला हवे. यासाठी घराच्या बाहेर पडा किंवा जर तुम्ही घरात असाल तर दरवाजे आणि खिडक्या खुल्या ठेवा. कितीही हेल्दी फूड असले ना तरीही जास्त खाणे हे मेंदूला हानिकारकच आहे. एका संशोधनातून असे दिसून आले आहे की जास्त खाल्ल्यामुळे मेंदूच्या धमन्यांमध्ये अडथळे निर्माण होतात आणि त्यामुळे याचाच परिणाम आपल्या मेंदूच्या रक्तपुरवठ्यावर होतो. म्हणूनच मध्यम आणि योग्य स्वरूपाचा आहार हा केव्हाही घेणे चांगलाच. मोबाईल, टीव्ही, लॅपटॉप यांच्या अतिवापरामुळे आपल्या डोळ्यावर ह्याचा परिणाम होतो. डोळ्यांवर परिणाम झाल्यामुळे थेट आपल्या मेंदूवर ह्याचा परिणाम होतो. आपल्या मेंदूच्या आकारावर आणि विकासावर ह्याचा गंभीर परिणाम होतो. हे मी तुम्हाला काही वेगळे सांगायची गरज नाही. त्यामुळे आपण आपला स्क्रीन टाइम आणि लहान मुलांचा सुद्धा स्क्रीन टाइम कमी केला पाहिजे. आजकाल लहान मुलांमध्येही मोबाईलचा अतिवापर दिसून येतो. मोबाईलमधील इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्डच्या दीर्घकाळ संपर्कात राहिल्यामुळे आपल्याला गोंधळाची परिस्थिती आणि ब्रेन ट्यूमर सारख्या समस्याही उद्भवू शकतात. त्यामुळे आपण आपला स्वतःचा आणि मुलांचा सुद्धा स्क्रीन टाइम कमी केला पाहिजे. त्या तसेच रात्री झोपताना मोबाईल आपल्या शरीराजवळ ठेवून झोपणे ही गोष्ट आपण टाळली पाहिजे. तुम्हाला यापैकी नक्की कोणत्या सवयी आहेत आणि त्या सवयी दूर करण्यासाठी तुम्ही नक्की काय काय करता हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा, कारण की ही सवय चांगली आहे.